आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
खरं म्हणजे बसवराज काकाचा आज पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होत आहे आणि एक चांगल्या विचाराच्या माणसाच्या हस्ते या ठिकाणी आज सोहळा होत आहे. मला आठवतं आहे की पहिल्यांदा बसवराज पाटलाची आणि आमची कारकीर्द जनता पक्षातून सुरुवात झाली. 1979 साली आम्ही सुरुवात झाली आणि 1988 साली ह्या जत तालुक्याला मोर्चाची ओळख नव्हती, लक्षात ठेवा. मोडी, दुगानी, मेन बसवराज चारच माणसं आम्ही प्रस्थापिताच्या विरोधात कायमचं बंद करून उभा राहिलो आणि 1911 नोव्हेंबर 1988 साली जत तालुक्याच्या विविध प्रश्नाच्या संबंधी प्रचंड मोर्चा काढला. त्यावेळच्या काँग्रेसच्या प्रस्थापित लोकांनी आमच्या मोर्चाला विरोध केला, 37 कलम जारी केलं आणि हे सगळं आम्ही जमावबंदी म्हणून मोर्चा काढला. 1000 लोकांना 1988 साली जतच्या पाणी प्रश्नासाठी, रस्त्यासाठी, विजेसाठी आम्हाला अटक करून घ्यावं लागली आणि एक दिवसाची आम्हाला शिक्षा केली कोर्टानं. त्यावेळेला बसवराज, मोदी, दोघांनी आम्ही प्रामुख्यानं ह्या ठिकाणी राजकारणात होतो आणि सुरुवातीला माणसं त्यावेळेला नव्हती जास्त. ज्यावेळेला आम्ही मोर्चा काढला त्यावेळेला लोक यायला भ्यायचे आणि त्यात पुन्हा जमाबंदी आदेश अशातून आपण मोर्चा काढला. त्यावेळेला बसवराज पाटील आणि आम्ही सगळ्यांनी मिळून तो नेतृत्व केलं. 1900 89 साली जत पंचायत समितीमध्ये बसवराज पाटील निवडून आले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यावेळेला दुगाने मोडी आमची ग्रुप 4 लोकांचा ग्रुपच होता. 79-81 साली त्यांना ज्याला पंचायत समितीचा फॉर्म भरला त्यावेळेला त्यांचं वय बसत नव्हतं. आमच्या दुगाण्यानं असं जादू केली बरं का, ते वयाचं जे रजिस्टर आहे ते रजिस्टरचं पानच गायब करून टाकलं. आणि त्यामुळं दुगाण्याने ही किमया केल्यामुळं बसवराज पाटलाचं वय बसत नसताना सुद्धा बसवराज पाटील पंचायत समितीमध्ये निवडून आले, हा इतिहास आहे. त्याच्यानंतर 2012 ते 17 सालामध्ये बसवराज पाटील जिल्हा परिषदला निवडून आले. जनसुराज्य पक्षाचे एकमेव सदस्य बसवराज पाटील होते त्यावेळेला. आणि माझा हट्ट होता त्यावेळेला पंचायत समिती RK Patil होते. एकाच गावच्या दोन पुत्रांना पदं द्यायची किमया जयंत पाटील आम्ही लोकांनी केली, हे संघच्या लोकांनी लक्षात ठेवा तुम्ही. RK पाटीलला सभापती केलं आणि बसवराज पाटील एकमेव एका पक्षाचा असताना सुद्धा आम्ही आग्रह धरल्यामुळे उपाध्यक्षपदाचा, आता जयंत पाटील साहेब त्यावेळेला हे जिल्ह्याचे नेते होते आणि महाराष्ट्रामध्ये नेते होते, त्यांनी हे सगळं विचार करून आम्हाला त्यावेळेला बसवराज पाटलांना जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष केलं. हे वस्तुस्थिती आहे. त्यामुळं बसवराज पाटलांनी त्यांची सगळी राजकीय कारकीर्द, शैक्षणिक कारकीर्द तुमच्या सगळ्या लोकांना माहीत आहे. शाळा काढल्या, संस्था काढल्या, एक बोर्डिंग चांगलं चालवतात आणि त्यांना वारसा पण सगळा घरातला सगळा चांगला वारसा आहे. आणि आम्ही सगळी मंडळी चारच माणसं होतो, पण तो राजाराम बापू पाटलाच्या तालमीत सगळे आम्ही तयार झालो आणि त्यामुळे एक चांगला विचार घेऊन आम्ही या राजकारणामध्ये आलो. आजच्या राजकारणामध्ये आपण काय त्याची चर्चा करायची काही गरज नाही, परंतु एक चांगला विचार आज पवार साहेब या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतात. आज तुमच्या लक्षात आले असेल की वय किती आहे बघा पवार साहेबाचं. आज एक तरुण माणसाला लाजवेल असं आज इथे 24 तास काम करतात. कशासाठी काम करतात? एक निधर्मी पद्धतीचं राज्य, समता, स्वातंत्र्य, बंधुता या आंबेडकरांची शिकवण आणि शाहू फुले आंबेडकरचा जो विचार त्यांनी मांडलेले संतांचा बसवराजची मूर्ती त्यांना दिले. बसवराज तुकाराम महाराजांचा एक चांगला आदर्श ह्या महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या भूमीमध्ये रुजवण्याचं काम पवार साहेब करतात. जयंत पाटील हे उमेदीचे आहेत. आज जिल्ह्यामध्ये आमचं मत असं आहे की बसवराज पाटलाच्या याच्या निमित्तानं आज फार मोठी राजकीय उलाढाल ह्या राज्यामध्ये, देशामध्ये व्हायला लागलेली आहे. लोकांना भीती दाखवून पक्षांतर करायची पद्धत पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये ह्या 5 वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळालेली आहे. असं कधी झालं नव्हतं की पक्षाच्या पक्षच फोडायचं आणि सत्ता स्थापन करायची, हे आपल्या महाराष्ट्राच्या जनतेने पहिल्यांदा बघितलंय, हे आपण समजून घेतलं पाहिजे. हे अशा पद्धतीने लोकशाही जर चालत असेल, परवाची निवडणूक तुमच्या लक्षात आली असेल काय झालं असेल ते, म्हणजे अशा पद्धतीचे जर निवडणूक होत असतील तर जत तालुक्यातला चांगला माणूस राजकारणामध्ये निवडून येऊ शकत नाही, निवडणुकीला उभा राहू शकत नाही, ही वस्तुस्थिती आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणून आज बसवराज पाटलाच्या एक चांगल्या पुतळ्या अनावरणच्या निमित्तानं आम्ही जे राजकारण केले गेली 10-20 वर्षे, 1988 सालामध्ये सांगितलं तुम्हाला, पहिला मोर्चा आपण काढला, तेव्हापासून आजपर्यंत जिथं आहे तिथं आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, बसवराज प्रामाणिकपणे काम केलं. पक्ष झाल्यानंतर सुद्धा जर त्या जनतेची नाळ आम्ही कधी सोडलेली नाही. आमचे जे प्रश्न आहेत, रस्ते, पाणी असतील, विजेचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न आज एक जाता जाता एक उदाहरण सांगतो मला. विस्तारित म्हैसाळ योजनेला मी केलं म्हणून सांगतात, वास्तविक पाहता त्याचा काही संबंध नाही. 7 TMC पाणी जयंत पाटलांनी जलसंपदा मंत्री असताना केलं. त्याच्यानंतर आम्ही मोर्चे काढले, जमाबंदी केले, उपोषणं केली आणि शेवटी असं सांगितलं आम्ही, जर म्हैसाळ विस्तारित योजना जर तुम्ही नाही दिली, आम्हाला मंजूर नाही केली, तर ह्या लोकसभेच्या निवडणुकीला बहिष्कार घालू असं सांगितल्यानंतर ह्या म्हैसाळ विस्तार योजनेला मंजुरी मिळाली आणि आज सांगते की आम्ही मंजुरी आणलो. म्हणजे खोटं बोलण्याला काही मर्यादा असती, ती सगळी मर्यादा सोडून आज खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचं राजकारण चालू आहे. आपण सुज्ञ जनता, माझी एक विनंती ह्या निमित्तानं आपल्याला की चाललेल्या राजकारणाचा आमच्यासारख्याला वीट आले असं आम्हाला वाटते. आपण सगळी जत तालुक्यातली जनता आहे, खोटं बोलणाऱ्याकडे लक्ष देऊ ना. काही दिवस चालतात खोट्याचे, खोटं नाणं फार दिवस बाजारात चालत नाही, तुम्हाला माहीत आहे. एक दोन ठिकाणी माणूस फसला जातोय, पुन्हा जे खोटं आहे ते खोटं सिद्ध होतंय, हे तुम्हाला कालांतराने समजून येईल. त्यामुळे माझी आपल्या सगळ्याला विनंती आहे की बसवराज पाटलाचं आज इथं पुतळ्याचं अनावरण होत आहे, एक चांगल्या माणसाचं अनावरण आपण पवार साहेबाच्या हस्ते करतोय. आपण प्रचंड संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालात. एक बसवराजची आठवण म्हणून मी एक दोन तीन तुम्हाला किस्से सांगितले. तो एक माणूस चांगला होता, त्यांनी यश अपयश बघितलंय. आमदारकीला उभा राहायला पडले, मी 3 वेळा आमदारकीला उभारलो, दोनदा पडलो, एकदा चाललं. पडणं आमच्या नशिबाचं आहे, त्याला आम्ही काय करणार आहे, ते लोकांनी तुम्ही करायचं आहे ना काम ते. त्यामुळं पडण्याच्या पलीकडं एक सामाजिक विचार घेऊन ज्या बसवराजने काम केलं आणि कायमचंच या जिल्ह्यामध्ये राजाराम बापूच्या नावाने आपण पक्ष चालवला. जयंत पाटलाला माझी एक विनंती आहे, ह्या सगळ्या लोकांना सांभाळून घ्यायचं काम तुम्हाला करावं लागेल. झालं गेलं मागचं विसरावं लागेल आपल्याला. आज नव्यानं आज जे जिल्ह्यामध्ये घडी विस्कटलेले, आज विशाल पाटील पण येत आहेत, रोहित पाटील आहेत, अरुणा लाड आहेत, सगळे जिल्ह्यातले दिग्गज मंत्री आहेत. ह्या निमित्तानं माझी एक सगळ्याला विनंती आहे, ही जी गडबड चालू आहे जिल्ह्यातील, ही जर गडबड थांबवायची असेल तर मागचं आपण जरा विसरलं पाहिजे. आम्ही कोणाच्यावर प्रचार केले, कोणाचं नाव ठेवलेलं असतं, परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या काळामध्ये हे सगळं विसरून जिल्ह्याची पुन्हा एकदा मूठ बांधावी अशा प्रकारची विनंती या जिल्ह्यातल्या दिग्गज माणसांना करतो. आणि पुन्हा एकदा पुतळा अनावरण प्रसंगी या ठिकाणी पवारसाहेब आले, त्यांनाही मनापासून अभिवादन करतो आणि त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देऊन या ठिकाणी रजा घेतो. जय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.